बस असंच कर, असं असं केलं बस झाला.
फक्त असं हाताने केलं बस होतं.
तर मंडळी, आता आलो आपण मार्केटमध्ये परत एकदा आणि संध्याकाळी आहे हळदी कुंकू, त्यासाठी काहीतरी महिलांना खायला घेण्यासाठी आलेलो आहे. आणि सोनाली घेते इथे काहीतरी खायला त्यांना. काय घेते?
कचोरी.
कचोरी आणि काय?
वेफर चालू आहेत का कचोरी काय घेऊ का?
वेफरचं एक पॅकेट घे ना.
एक वेफरचं पॉकेट.
आणि कचोरी.
कचोरी आणि वेफर.
वेफर्स ना, ओके. बस एवढंच की आणखी काय घ्यायचं आहे?
पुरे झालं ना एवढं?
हो.
आम्ही सर्व हळदी कुंकाची आता तयारी केली आहे.
हा.
तर आता संध्याकाळी, आज संध्याकाळी, उद्या, आज काय उद्या?
आज संध्याकाळी आजी.
आज संध्याकाळी आम्ही घालणार आहोत हळदी कुंकू.
हा, ओके.
तर आता माणसं खूप आमच्या इथे येणार, त्यांना आम्ही हळदी कुंकू घालणार आज.
हा. आणि आपल्या सोसायटीचा पण हळदी कुंकू आहे, आजच आहे.
आज सोसायटीचा पण हळदी कुंकू आहे.
आणि तो पण आपण कव्हर करूया.
हो.
सोसायटीच्या महिलांचा हळदी कुंकू आहे आणि त्या करून महिला इथे येतील आणि आम्ही त्यांना नाव घ्यायला सांगूया सगळ्यांना.
हा.
जरा त्यांची मजा घेऊया आज महिलांची.
हा.
एक दिवस त्यांचा असतो रविवारचा आणि त्यात 7 26 जानेवारी आहे.
हो.
मजा येणार आहे आजचा ब्लॉग करायला. तर नक्की पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल.
हो.
काय आजी?
हो.
आणि आजीच्या लेकी पण येणार आहेत खास डोंबिवली आणि दिव्यावरना, त्यांना पण जरा मजा गोष्टी करूया जरा त्यांच्याबरोबर.
हो.
काय आजी?
येणार ते येणार.
परी काय करते आजी पाठी?
तरी बसली आहे.
हा.
आणि लाईटीचा काय तर घेतला नाही.
हा, चार्जर घेतलाय ना तिने आजी?
चार्जर घेतला नाही.
हा. तर आतमध्ये सोनाली पण तयार होते हळदी कुंकूसाठी, ते पण आपण बघूया तिला साडी कशी दिसते. काय का आजी?
हो.
आणि आणि आपण तर आजी ऑलरेडी तयार झालेलोच आहे ना?
बरोबर आहे. हो, तयार झालेले आहेत आम्ही.
हो, तर आज बघूया हळदी कुंकू.
हो.
Let's go.
Let's go. रात बघायचं हळदी कुंकू.
तर मंडळी, आमच्या सोसायटीचा हळदी कुंकू आहे आणि महिलांचा हळदी कुंकू आहे, त्यासाठी सगळे महिला हळदी कुंकू साजरे करतायत. आणि सोनाली आलेली हळदी कुंकवासाठी खास. साडी कशी वाटते ती कमेंटमध्ये सांगा. ओळखतेस यांना? यांना ओळखतेस तू?
मला.
त्या कसलं मी ओळखते.
तुम्ही ओळखता?
व्हिडिओ बघतो ना आम्ही.
हा हा.
त्याच्यात ओळख.
बर.
या, या ना.
तुमच्या घरचं वगैरे सर्व दाखवतात ना.
हा हा.
त्याच्यामध्ये.
बर.
नाही, मी
या हजारांवर
कोण आजी?
मच्छी बिच्छी भरपूर करताय चांगले. भरपूर मोठं आहे.
तेव्हा बांधलेला होता स्वस्तामध्ये.
पूर्वी स्वस्ताही होती त्यावेळेस होतं ना सर्व.
हा. होय होय, आता नाही बांधून झेपत काय करू.
हा, आता नाही तसं एवढं.
आता सगळी महाग आहे. मी गावालाच आता आले असते.
पण तुमच्या याचे वडील खूप मेहनती आहेत.
हो.
खूप म्हणजे खूपच. आम्ही बघतो ना, खूप मेहनत.
कोकणात म्हटलं की सगळं भातच असतो.
मिलिटरीत होते का वडील पहिले?
नाही, गावी होते.
नाही, गावाला आहे.
हम्म.
गावाला आमच्या घरवाला रेमाला कामाला होते.
गावालाच होते. सर्व्हिसला होते पहिले तुमचे?
हो. नाही, त्या कामच ते ना लोखंडाचं करायचं.
हम्म. तुमचं पहिले इथे रूम होतं का?
पाच पगार.
इकडे होतं. हे किती विकत घेतले तुम्ही?
हो.
कितीला बसलं तेव्हा?
16 लाख, 16 का 17.
हे पहिले रूम आमचे पाचपाकडीतले.
हो का?
त्या झाल्या या खोल्या.
मग ते आहेत का विकले ते तिकडचे?
सगळ्या मेला होता.
हो, आमची चाळ होती इथे खाली, इथेच होतो आम्ही खाली.
हो. आम्ही पण तुमच्याच ह्याच्याकडे.
हे दत्ताचं मंदिर होतं ना पहिलं, तिथं आमचं चाळ पहिलं.
हो. हो.
काय दिले मला?
काय हो का?
बाकी एक नाव घ्या पटकन.
पेरूच्या झाडावर पोपट बसले गमतीला, सचिनरावांचं नाव घेते सुवासिनीच्या संगतीला.
अरे वा.
ओके, तुमचा नंबर आता. म्हणजे तुम्हाला जर येत नसेल तर लग्नातला जो पहिला घेतला असेल तो पण बोलला तरी चालेल, म्हणजे त्या तुमची आठवण येईल.
हो ना, आपण युट्यूब वर जाऊ का?
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, बाबूलाल पाटलांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
अरे वा, छान.
सारवलात लगेच. अरे वा वा.
अरे वा, छान.
बाबा.
सासवा माझ्या.
सासवा.
आजी, यांना ओळखलंस ना? यांना?
हिला.
हा, कोण आहेत त्या?
अरे बाबा, हे आपल्या बाजूवाल्या. हिला कधी किती ओळखले आल्यापासून. आधार आहे माझा. हे माझ्या मुली ओळखतात नाही का?
नाही ओळखत आजी.
हिका पण ओळखत, हिका पण ओळखतात.
मी आता ओळखाय ओळखलंच नाही, मुद्दाम बोलतात.
ए घबराव.
नाही हो, आता त्याच्या मागे आले होते ना तेव्हा ओळख.
नाही.
हा, तेव्हापासूनच
पण त्यांना तुम्ही ओळखलात?
हो, तुझ्या इथे नाही काय करत तू व्हिडिओ तो त्या दिवशी मोदक बनवत.
हा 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 हा.
आयुची आई
ते ओळखतात.
नाही, ते तुम्ही नाव घेतलं ते जास्त त्यांची वहिनी.
मोदक बनवत होता. हा.
ना आजी?
कोण वहिनी?
नाव कोण? मोहन काकांची.
हो.
हा, मग हेच तर सांगते मी.
अच्छा.
काय आत्या तू काय
हा, ती आली होती ती काय?
हा हा.
हा घालवलंस?
काय?
सुधाच्या.
हा.
कुरळे केस आले.
बापरे.
आमच्यात पद्धत आहे, ओसल्याशिवाय हळदी करत नाही.
आमच्या पद्धत आहे, चौलीकडे वावसला ना काय हे करायचं नाही, म्हणजे सगळा पंचायत झाला.
पटकन हे काय नाही
हा व्हिडिओ आमचं बघता व्हिडिओ करता होतो.
कर सुरुवात. दीदी तुझ्याकडनं स्टार्ट.
हा, घे नाव घे.
सगळ्यांनी आता हे करा, सर्च करा मनात.
हा, मी घेते.
हा घे.
दया, क्षमा, शांती हे तीन सूत्र आणि परशुरामरावांच्या नावाने गळ्यातले मंगळसूत्र.
मला असं वाटलं मी धडा ऐकतोय मराठीचा.
सूत्राचा असं का रे?
चल.
असं का? काचेच्या बशीत बदामी हलवा, संजय रावांचं नाव घेते, माझ्या पती राजांना बोलवा. हा धडा कुठला आता?
हल्लीच लग्न झालंय नवीन नवीन वहिनी यांचं.
लांब लचक पाहिजे.
लग्नात घेतलं तेच घ्या, त्यात काय.
ननंद माझी ब्युटिफुल, जाऊ माझी ग्रेट, चेतनरावांचा आई म्हणतात तूच माझी फेवरेट.
तुमच्याकडे येत आता.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून आणि विजयरावांचं नाव घेते बसमेंची सून.
वा वा. जायचंय ना गावी, शिमग्याला जायचंय ना गावी, मग घ्या नाव पटकन.
केली देते सोडून, पेरू देते कापून, सतीश भाकरांच्या जीवावर कुंकू लावते कोरून.
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाहून, नारायण म्हाताऱ्यांचं नाव घेते, तुमचं मान राखून.
काय जुळला नाही.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, दीपकरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
ओके, thank you सगळ्यांना, तुम्ही छान छान नाव घेतल्याबद्दल.
मग तू घे ना आता.
मला नाव ऐकायचंय.
लवकर घ्या, आमच्याकडे पाहुणे आले.
लवकर. लिहायचं होतं भरपूर, संपली माझी शाई. लिहायचं होतं भरपूर, पेनाची संपली शाई. अक्षयरावांचं नाव घेते परीची आई.
राहिल्या काकी राहिल्या.
काय बोलते बाबू? ए बाबू काय
माझं पण
काय बोलले, थकून आलेत ना, 3 वाजल्यापासून त्रास करतात. काय काका कुठे आहे तुझ्या? होय, काय बोलते याला, कुठे गेला?
काकीकडे सांग.
डिलिव्हरी नाही ना?
नाही.
वर करा जरा ड्रेस, मग चालायला येईल तुला.
इकडे इकडे.
जा जा परी जा.
नाही नाही का
नाही.
आम्हाला दे ना.
सगळंच नाही नाही, छान नाहीये.
आता माझी पण चप्पल घातली आणि म्हणते नाही नाही नाही.
चप्पलची शॉपिंग आहे, चप्पलची शॉपिंग आहे ती.
नाही नाही नाही.
ड्रेस करायचे भेटतायत.
मला अजून दुसऱ्या वर्षी पूर्वा भेटल्या.
आणि आमच्याकडे तीन टकली करत नाही मग.
काकी, आता बघा हळदी कुंकू पण झालंय, मी पण दमलाय. तर आता एक नाव घ्या पटकन.
झालं, काकीला सांगतोय. अरे बापरे. हा ए, या काकींना चांगली नाव
नाही नाही, पहिले तुमच्या वाचना.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, महेश रावांचं नाव घेते परवांची सून.
आता सगळे झाले तेच बोल नाव घेत आहेत.
आम्हाला तेच येतात ना, नवीन येत नाही ना.
चला नेक्स्ट.
मला नाही येत.
ए गौरी घे ना.
लग्नात घेतलेलं तर घ्या.
नाही, आता आठवतंय का 28 वर्ष झाली लग्नाला.
हा बोला.
काय बोलू?
नाव घ्या.
नाव घे ना.
बरं मी घेते पटकन. चल.
ए, इकडे, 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 लवकर इकडे या.
पर्वतावर लावल्या बर्फाच्या केळी, सुभाषरावांचं नाव घेते हळदीकुंकाच्या वेळी.
पहिल्यांदा ऐकलंय.
घेत आहेत त्या.
नाही रे नाही.
काय कोकणातलं नाव घेता येत नाही?
आता विसरली.
कोकणातलं नाव
घालवलाच तुम्ही.
नाही रे,
नाव घ्या.
भाजीत भाजी मेथीची.
ए, तो तुझ्या घोवाला घ्यायचंय, तुला नाही घ्यायचंय.
दुसरं आता येत नाही, खूप वर्ष झाली आता लग्नाला.
आता खूप वर्ष झाले आमचे लग्न होऊन.
आता खूप वर्ष झाली.
ठीक आहे, जाऊ द्या तुम्ही.
नाही, मी नाही.
ए, अशा घेता लवकर कोणीतरी.
जन्म दिला मातेने, सांभाळ केला पित्याने, सुनील रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
आम्हाला माहिती आहे
मंदिराला सोन्याचा
थांबा थांबा, ते ऐका.
जेजुरीच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुरेश रावांचं नाव घेते मला नाही आळस.
अरे वा.
चांगलंय चांगलंय.
चालेल चालेल, हळू हळूहळू बोला.
आता लक्ष देते.
तुम्ही कवटीच्या ना? कवटी ना?
नाही.
नाही आहे कुडाळचे आम्ही.
कुडाळची मी पण.
नाही ना.
पावशी.
पावशी.
ही पावशी माझ्या बाजूची.
आम्ही पावशीतून यायला जातो, पिंगुळीतून.
त्यावर साखरेची परात, प्रदीपराव बसले दारात, मी कशी जाऊ घरात.
आता तुला काय कर.
बस असंच कर, असं तर केलं बस झालं.
तर मंडळी, परीने माझा घातलाय टी शर्ट आणि आपला हळदी कुंकूचा कार्यक्रम आज संपन्न झाला. छान झाला कार्यक्रम. आणि जे कोण येत होते महिला मंडळ आपला खालचा, म्हणजे आपल्या सोसायटीचा, त्यांच्या इथे पण होता ना हळदी कुंकू. आणि मग ते आलेले मेन म्हणजे घरात एक हळदी कुंकू करून पण आले तिकडचं. आणि मस्त आम्ही मजा घेतली महिलांची.
हो.
त्यांना नाव घ्यायला सांगितलं आणि ते पण घ्यायचे. काही जण नाही घेतली, काही जण, अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी नावं घेतली.
नाव.
आणि आमची सोनाली कशी दिसते साडीमध्ये नवीन.
वर्षातून एक दिवशी आम्ही हळदी कुंकू करतो एक वर्षाने.
होय होय.
सर्व लोकांका बोलावता, सगळ्या सवासणींका, पोरींका.
होय.
आणि हे ते तिळाचे लाडू करता.
हो, दाखवले आपण आजी तिळाचे लाडू.
हा, आणि ते सगळ्यांका द्यायचे, त्याला कुकू घालायचा, त्यांच्या पाया पडायचा, त्यांका पाच पावला पचवायचा, तसा आम्ही केला.
हो, रीती रिवाजाप्रमाणे.
रीती रीती वाढ वाढल्यापासून पुण्य आजची नि कलची नाही ती.
होय. तर
परंपरा आहे चालूच, लहान मोठा असो, मुलं आपली झाली, मुलांनी केला, मुलांचा झाला, नातवानी केला, सगळ्यांनी करायचं आता.
होय. तर ही जी साडी कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगा आम्हाला. जुने कपडे आणि हे नवीन कपडे.
माझा हळदी कुंकू होता.
हा, म्हणून तर बोललो ना. तर असा होता आजचा ब्लॉग आजी.
आमचे पण नवीनच होते.
हो, नवीनच आहेत.
हो.
तर मित्रांनो, असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नको.
सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.
हो.
अभी हम कल आता है.
हा, कल आता है.
हो, टाटा कर.
आजी.
हो, टाटा.
अभी हम कल आता है.
हा, अभी हम कल आता है.
परी टाटा करते.
Miss you.
हो, हे.
हो.
हे नात ना माझी.
टाटा कर.
परी टाटा कर.
ही माझी नात ना. हे बघा माझी नात टाटा करते. ही माझी नात. हा, आल्या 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 आल्या. नानी खायची.
आज झालेली ती आर्मी ऑफिसर.
हो.
हा, तर आजी, मिस you.
हा.
आर्मी ऑफिसर झोपले.
झोपलेत, आता उठतील. आजी, miss you.
Miss you.
Take care.
Take care.
Don't miss me.
Don't miss me.
हम कल आएगा.
हम आता
हम कल आएंगे.
हाँ, कल आएंगे.
चला, बाय बाय आजी, बाय बाय कर.
Bye bye.
Sonali, bye bye कर.
टाटा.
बाय.
परी, बाय बाय कर.